हाय हॅलो मैत्रिणींनो, आज ना अगदी 5 मिनिटामध्ये होईल असा व्ही शेप आकार देऊन गळा कसा स्टिच करायचा ते मी तुम्हाला सांगते. तर सर्वात आधी मी गळा रुंदी घेतलेली आहे, त्यानंतर उंची टाकणार आहोत. तर आपली गळ्याची उंची ही 10 इंच आहे. पूर्ण हा बॉक्स तयार करून घ्यायचा व्यवस्थित. त्यानंतर स्केलच्या सहाय्याने आपण क्रॉस एक रेष आखून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, व्यवस्थित स्केल ठेवायची आणि एक अशा प्रकारे रेष आखून घ्यायची. त्यानंतर व्यवस्थित असा व्हीला थोडासा आतून आपण कर देणार आहोत, जेणेकरून व्ही शेप अजून चांगला येईल. तर अशा प्रकारे मी व्ही शेपचा आकार देऊन घेतलेला आहे. व्यवस्थित आकार द्यायचा, बघू शकता तुम्ही. असा आपला व्ही शेप आलेला आहे. तर चला आता हा व्ही आकार कट करून घेणार आहे. कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा मेन फॅब्रिकवर ठेवायचा. मेन फॅब्रिक ही खाली बरोबर सरळ ठेवून घ्यायचं आणि त्यावरती आपण हा अस्तरचा कपडा आहे तो पण सरळच ठेवून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित ठेवायचा आणि सगळीकडनं पिन लावून घ्यायच्या, जेणेकरून आपला शेप हलणार नाही. इकडे इकडे स्टिच करताना कपडा सरकणार नाही आणि त्यामुळे शेप बिघडणार नाही. त्यामुळे व्यवस्थित आधी पिन लावून घ्यायच्या आणि हे सर्व एक दाब सोडून स्टिच करून घ्यायचं. थोडंसं अंतर ठेवायचं टक्स टाकायला. अशा प्रकारे व्ही आकार व्यवस्थित स्टिच करून घेतलेला आहे. असा स्टिच करून झाल्यावर सगळ्या बाजू कट करून घ्यायच्या आणि टक्स टाकून घ्यायचे. बघा, व्यवस्थित कट करून छोटे छोटे डॉट्स टाकून आपण ही त्यामुळे फिनिशिंग चांगली येते ब्लाऊजला. कट करायला विसरायचं नाही आणि पलटी करून घ्यायचा आणि एक दाबटीप टाकून घ्यायची. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित मी पलटी करून घेतलेला आहे आणि वरून एक दाबटीप टाकायची.
अशा प्रकारे आपला व्यवस्थित व्ही शेप खूप छान येतो. अगदी 5 मिनिटात व्ही शेप तयार झालेला आहे. याला तुम्हाला आवडत असेल तर लेस पण लावू शकता. लेस लावल्यावर जास्त छान दिसतो. हा साधा सिंपल ब्लाऊजला आहे, त्यामुळे ह्याला लेस नको होती त्यांना, ज्यांना पाहिजे त्यांना, त्यामुळे हे साधा सिंपल ब्लाऊज आहे. तर असा आपला व्ही आकार तयार झालेला आहे. त्यानंतर सगळीकडनं टीप टाकून टक्स टाकून घेणार आहोत आपण. हे सगळं झाल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही कसा कसा वाटतोय आपला व्ही शेप, ते मला नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय बाय, टेक केअर. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.